Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पत्रकार मित्र प्रसाद पिसाळ यांच्यावर अतिशय चुकीच्या पद्धतीचा भ्याड हल्ला झाला आणि त्याचा निषेध करण्यासाठी सगळ्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे सामाजिक कार्यकर्ते, सगळ्या संघटनांचे कार्यकर्ते इथं आले. या सगळ्यांचं मी आभार मानतो. कारण पत्रकार केवळ बातमी देणारा म्हणजे पत्रकार नाही, जो व्यक्त होतो, जो बोलतो, ज्याला राग येतो, जो संवेदनशील आहे, तो प्रत्येकजण पत्रकार आहे. आम्ही बातमी लिहितो म्हणजे आम्हीच पत्रकार असं नाही, तुम्ही इथं आलेले सगळेच पत्रकार आहात. आणि हा हल्ला एकट्या प्रसादवरचा नव्हता, हा हल्ला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा होता. आणि खरंच आता सगळेच जे नेते बोलले त्या सगळ्यांचं मी आभार मानीन. त्या सगळ्यांनी नेमकी परिस्थिती मांडली, पण खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करायची गरज आहे. गेल्या 4 महिन्यात आपल्याला दिसतंय, पण हे निव्वळ 4 महिन्यातलं नाही ना, ह्याच्या पाठीमागं 5-10 वर्षाची पार्श्वभूमी आहे. एखादा गुन्हेगार एखादा पाकिटमार स्टँडवर पाकिट मारतो, त्यावेळेस जर तुम्ही त्याचा कान नाही पकडला, त्यावेळेस त्याच्या कानफडत नाही मारली, तर तो मोठा सराईत गुंड होतो. आणि हे 4 महिन्यात दिसतं ही माणसं सराईत का झाली, कधी झाली आणि कशी झाली, ह्याला जबाबदार कोण? निव्वळ राजकारण्यांच्याकडे बोट दाखवून, निव्वळ अधिकाऱ्यांच्याकडे बोट दाखवून किंवा निव्वळ पत्रकारांच्याकडे बोट दाखवून हे प्रश्न सुटणार नाहीत. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांना आत्मचिंतन करायची गरज आहे. काल जर प्रसाद वाचला नसता, त्या क्षणभर विचार करा, त्या माऊलीनं त्या बहिणीनं जर प्रसादला मध्ये आली नसती आणि प्रसाद वाचला नसता तर इथल्या निषेधाला काही अर्थ नसता, इथं आपल्या आक्रोशाला काही अर्थ नसता. आज प्रसाद वाचला, प्रसाद आम्ही पत्रकार म्हणून जात्यात आहे. तुम्हाला असं म्हणायचं की अधिकारी सुपात आहेत, ते माजलेले भस्मासूर कदाचित पोलीस अधिकाऱ्यांना पण मारतील, नेत्यांना मारतील, नेते सुद्धा सुरक्षित नाहीत. मी विट्याचा म्हणून सांगताना अभिमान वाटायचा, ज्यावेळेस बाहेर गेलो की आज या अभिमान वाटतो, कुठून आला तर विट्यासनं आला म्हणून. आज जर विट्यात वाल्मिक कराड तयार होत असतील, असे गुंड तयार होत असतील आणि दिवसा डावळ्या घरात घुसून जर मारत असतील तर विट्यातल्या प्रत्येक घटकानं जबाबदारीने विचार करायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे. नेत्यांनी आपल्यासोबत कोण येतंय, कोण बसतंय, आपल्या मांडीला मांडी कोण, राजकारण शाश्वत नाही, सत्ता शाश्वत नसते. आज या देशात अनेक चक्रवर्ती सम्राट होऊन गेले, सम्राट होऊन गेले, आज त्या लोकांची नावं सुद्धा लक्षात नाही. सत्ता कुठली शाश्वत नाही. त्यामुळे तुम्ही जे काम करता, एवढे सम्राट झाले पण छत्रपती शिवाजी राजा का लक्षात राहिला? तो माणूस त्याच्या कामातून लक्षात राहिला. तर तुम्हाला काय करायचं असेल या शहरासाठी, तालुक्यासाठी, तर शाश्वत काम करा. तुमच्या आजूबाजूला कोण येतंय, कोण बसतंय, तुमची थाप कुणाच्या पाठीवर पडते, तुमच्या गाडीत कोण बसतंय, या सगळ्याचा विचार करा. आपण कुठल्या प्रवृत्तीला बळ देतोय? निव्वळ नेत्यांनीच नाही, पोलीस ठाण्यातल्या अधिकाऱ्यांनी पण विचार केला पाहिजे. आपल्या पोळीवर तूप ओढायचं किती? आज तुमच्या समोर गुटखा विकला जातो, तुमच्या समोर मटका चालू आहे, सगळे अवैध धंदे सुरू आहेत आणि तुम्ही म्हणता की आमच्यावर बोलू नका, आमच्यावर लिहू नका. अरे माणसांच्या मुळावर जर उठत असेल हे सगळं तर लिहायचं नाही, बोलायचं नाही, तुम्हाला जाब विचारायचं नाही.
म्हणजे तुम्ही ज्या खुर्चीत बसता त्या शोभेची खुर्ची आहे का? जर एखादा अधिकारी PI असेल, पोलीस इन्स्पेक्टर असेल, तो जर त्याचं काम करत नसेल, आता दादा म्हटले आम्ही कुणासाठी फोन करत नाही, दादा मान्य आहे मला, तुम्ही कुणासाठी फोन करत नाही, पण ज्यावेळेस अधिकारी एखादं काम करत नाही त्याच्या गचुऱ्याला धरा ना तुम्ही, तुम्ही का काम करत नाही? जर प्रशासनातले अधिकारी काम करत नसतील तर इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि सगळ्या जनतेची पण जबाबदारी आहे अधिकाऱ्यांना जाब विचारणं. आजपर्यंत आपले सगळेच म्हणजे आम्ही पत्रकारांनी पण काही बंधनं पाळायला पाहिजे. निव्वळ आम्ही नेत्यांना दोष देऊ, निव्वळ सामाजिक कार्यकर्त्यांना दोष देऊ, आम्ही बातमी देताना राजूभाऊ आपली पण जबाबदारी आहे. आपण गांजाच्या झाडाला पाणी घालायचं का तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं? आपण एखाद्याची बातमी देताना तो कुठल्या हेतून येतोय, तो निवेदन देतोय, ब्लॅकमेल करायला देतोय, पैसे हप्ते काढायला देतोय, पैसे उकळायला देतोय, आपल्या बातमीने काय अपप्रवृत्ती पण मोठ्या होत आहेत, त्या पण मोकळत आहेत. आपण पण जबाबदारीने वागायला पाहिजे, आपण पण भान ठेवायला पाहिजे. निव्वळ नेत्यांच्याकडे आपण नेत्यांना प्रश्न विचारू, अधिकाऱ्यांना जाब विचारू आणि आपण मोकळं राहावं असं नाही चालणार. समाजातल्या प्रत्येक घटकानं जबाबदारीने वागलं पाहिजे. आणि आज विट्या शहरात जे काही चित्र माजलंय, जी काही परिस्थिती आहे, स्पेशल टास्क फोर्स निर्माण करा अशी मागणी करायची जर विट्यासाठी वेळ येत असेल तर हे फार चिंताजनक आहे. ह्या सगळ्यावर सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. निव्वळ माईकवर एक बोलायचं, समाजात गेलं की वेगळं वागायचं, वेगळं जगायचं असं नाही चालणार. प्रत्येकानं विवेकानं विचार करायला पाहिजे आणि येणाऱ्या परिस्थितीवर उद्याचं विटा शहर तिथं शांततेने जगता आलं पाहिजे, प्रत्येकाला शांततेने नांदता आलं पाहिजे. आमच्या आया बहिणी दिवसा रात्री मध्यरात्री कधी इथं उजळ मात्याने फिरलं पाहिजे, समाधानाने फिरलं पाहिजे, असं इथलं चित्र आहे. एकेकाळी विट्याचं चित्र तसंच होतं ना. विटा म्हटलं की अभिमान वाटायचा. आज सांगलीचे काल आमचे पत्रकार मित्र ज्यावेळेस विट्यासाठी टास्क फोर्स निर्माण करा अशी मागणी दादा तुम्ही केली, पण खरं तर ती मागणी तुम्ही करत होता आणि माझ्या मनात त्याच्या वेदना येत होत्या दादा, वाईट वाटत होतं. पण विट्यासाठी अशी मागणी करावी लागते लज्जास्पद आहे. आणि ही लज्जा इथल्या प्रत्येक घटकाला वाटली पाहिजे, नेत्यांना वाटली पाहिजे, पत्रकारांना वाटली पाहिजे, नागरिकांनी किंवा निव्वळ पत्रकार नालायक आहेत, नेते नालायक आहेत, अधिकारी नालायक आहेत असं म्हणून चालणार नाही. तुमच्या समोर जे घडतंय, तुमच्या समोर सगळं चालू असतंय, त्या त्यावेळेस जाब विचारला पाहिजे, बोललं पाहिजे, अधिकाऱ्यांना कळवलं पाहिजे. निव्वळ आपली जबाबदारी टाळली आणि दुसऱ्यांना बोट दाखवलं असं होणार नाही. तर प्रत्येक घटकानं आपली जबाबदारी पार पाडली तर नक्कीच येणाऱ्या काळात विट्यात शांतता नांदेल आणि विटा पुन्हा विट्याचं जे जुनं वैभव आहे त्या वैभवाला विटा येईल. आपण सगळ्यांनी आज इथं आलात, सगळ्यांनी त्या निमित्तानं आत्मचिंतन करूया आणि विट्याला परत वैभव मिळवून देऊया. आणि जी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही कितीही हमले करा, हल्ले करा, आम्ही सगळे पत्रकार लिहित राहू, बोलत राहू, आम्हाला कोण कसं आहे, कोण काय करत याचे सगळे चांगले अनुभव आहेत, पत्रकार सगळे जाणून आहेत. त्यामुळं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे भस्मासूर माजले आज आमचं जळेल, उद्या तुमचं जळणार आहे. त्यामुळे वेळीच शहाणे व्हा, वेळीच जाग्यावर या, ही विनंती आहे. तरच विटा शहर चांगलं राहील, विट्याचं भवितव्य चांगलं असेल. आज प्रसादवर जो हल्ला झाला त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आज सांगलीतनं आमचे अनेक पत्रकार मित्र आले, अख्ख्या जिल्ह्यात मी सगळे धावून आलेत. या सगळ्या पत्रकार मित्रांचं मी आभार मानतो. आणि इथं विट्यातल्या सगळ्या इथं आलेल्या सगळ्या नागरिकांचं, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं, आमच्या इथल्या पत्रकारांच्या वतीनं मी जाहीर आभार मानतो, अंतःकरणातून आभार मानतो. तुम्ही सगळेच असे सजग राहा, सावध राहा आणि कुणाच्याही अडचणीसाठी असेच धावून या. असं जर धावून आला इथून पुढं तर नक्कीच आता जो हल्ला झाला, मला वाटतं राजूभाऊ इथून पुढे अशी कुणी हिंमत करणार नाही. आज जे लोक आलेत, आज जे तुम्ही सगळे व्यक्त झालात, तुमच्या अंतःकरणातली तळमळ व्यक्त केली, मला खात्री आहे इथून पुढे कुठलंही भांडगुळ अशा पद्धतीची हिंमत करणार नाही. आणि माझी आधी पोलीस अधिकाऱ्यांना पण हात जोडून विनंती आहे, आमचा तुमच्यावर रोष नाही, तुमचं आमचं भांडण नाही, आम्हाला या शहराची कायदा व्यवस्था पाहिजे. तुम्ही तुमचं काम नीट करा, आम्ही तुमच्यासोबत आहे. पण तुम्ही जर तुमचं काम नीट करत नसाल तर आम्ही तुमच्या कानाला, तुमच्या कचोऱ्या धरायला कमी करणार नाही, तुमच्या बकुटीला धरून जाब विचारू आणि तुम्हाला चांगलं काम करायला भाग पाडू, एवढा इशारा देतो आणि थांबतो.
मी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं, सांगली जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करतो. सर्व पत्रकारावरती हा हल्ला झाला असं समजून आम्ही सर्व पत्रकार एकत्रित आलेलो आहोत. दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे पत्रकारांनी यापुढच्या काळामध्ये गांजाच्या झाडाला पाणी घालायचं का तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं याचं आत्मपरीक्षण आपण सर्वांनी करूया. पुनश्च एक वेळा या ठिकाणी या भ्याड हल्ल्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे असे मी सर्व पत्रकारांच्या वतीनं मागणी करतो. धन्यवाद.
की ज्या प्रकारे जो हल्ला झाला, ज्या प्रकारे मारहाण झाली, त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथं सगळे जमलो. पत्रकार हा तुमच्या आमच्यासारखा सर्वसामान्य घरातील एक व्यक्तीच असतो. समाजात घडलेली घटना सत्य स्वरूपात मांडण्याचं काम हे पत्रकार करत असतात. परंतु एखादी बातमी जर पटली नाही तर त्याच्यावर अशा प्रकारचा हल्ला होत असेल तर आज फक्त पत्रकारच नाही तर संपूर्ण समाजानं अशा या प्रवृत्तीपासून सावध राहण्याची वेळ आता आलेली आहे. त्या पत्रकाराची कुठलीही चूक नव्हती. त्यांनी फक्त पोलिसांच्या बाजूनं पोलिसांचं जे काही काम सत्य स्वरूपात चाललंय ते मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्या बातमीमध्ये त्यांनी कुणाचं नावही घेतलं नव्हतं, परंतु ज्यांना आपल्याविषयी ही बातमी आहे असं वाटलं त्यांचं नाव नसताना त्यांनी त्यांच्या घरी जाऊन रात्री दंगा केला. आणि म्हणजे ती तीव्र प्रवृत्ती ही गुन्हेगारी स्वरूपाचीच प्रवृत्ती आहे असं इथं आपल्याला दिसून येतंय. पोलिसांनी समजावून सांगूनही त्यांना ऐकलं नाही आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊन आणि जो हल्ला केला त्याच्या अगोदर त्यांना एका म्हणजे राजकीय संघटनेच्या अध्यक्षाजवळ असं बोललं होतं की लाख 2 लाख गेले तर चालतील, परंतु उद्या याला मोडायचाच. म्हणजे किती भयानक प्रवृत्ती आहे बघा. आज पत्रकार आहेत, उद्या सर्वसामान्य जो आपले विटेकर आहेत ते समजा काही व्यापारी असतील, ते व्यापाऱ्यांनी व्यवसाय करताना त्यांच्यावरही अशा प्रकारचे हल्ले होऊ शकतील आणि त्यानंतर जरी पोलिसांनी त्यांच्यावर जरी कारवाई नाही केली तर मात्र ही प्रवृत्ती पुन्हा पोलिसांच्यावर सुद्धा उलटू शकेल. अशा पद्धतीची आज विट्यामध्ये जे ही सगळी व्यवस्था दिसून येते. याला आता दोषी कोण? आता पोलिसांची 2 आरोपींना अटक केले, 2 आरोपी अजून फरार आहेत. आता पोलिसच या मोर्चानंतर काय निर्णय घ्यायचा ते घेतील, परंतु एक मात्र आहे की शांत आणि संयमी असलेले विटा शहर मात्र दिवसेंदिवस कुठं आणि कुठल्या दिशेला जाते हे आज आपल्या सगळ्यांच्या समोर या घटनेनं समोर आलेलं आहे. त्यामुळं हा निषेध झाल्यानंतर आपण जे पोलिसांना निवेदन देणार आहोत त्यानंतर पोलीस काय कारवाई करतात त्यानंतरही पुन्हा त्याच्यावरती बरंच काही अजून ठरणार आहे. परंतु एक मात्र यातून दिसून येतं, जर याच्यावर कारवाई नाही झाली तर पत्रकारांनी पोलिसांना सहकार्य करायचं की नाही हाही प्रश्न पडतोय. पोलिसांनी ही गोष्ट खरंच गांभीर्याने घेण्याची आता वेळ आलेली आहे. आज समाजातील सगळे तुम्ही व्यापारी असाल, राजकीय व्यक्तिमत्व असाल किंवा सगळे विटेकर नागरिक, आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, हे सगळे जर तुम्ही आज जमून पत्रकारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलात, परंतु याच्या पुढची विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की ही प्रवृत्ती थांबणार कधी? दिवसेंदिवस प्रत्येक विटेकराला जाणवत चाललंय की विट्यामध्ये काय परिस्थिती होते आणि विट्या कुठल्या दिशेला चाललंय ते. आज या निषेध मोर्चानंतर आपण पोलीस कुठली कारवाई करतात त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं असणार.
आज आपण सर्व पक्षीय सर्व नेते मंडळी आज ज्या कारणासाठी जमलो आहे ते म्हणजे आपल्या पत्रकार बांधवावरती ज्या पद्धतीनं जो काही भ्याड हल्ला झाला आहे त्या संदर्भामध्ये आपण इथे जमलो आहे. ते काल फुटेज व्हायरल झाले सीसीटीव्हीचे ऑफिसमधले, ते जर तुम्ही पाहिले बातमीत, अनेक बातम्यांचे व्हायरल झालेले आहे, तुम्ही जर पाहिले तर ती पाहता क्षणी अक्षरशः मन तुमचं हादरून जाईल त्या पद्धतीने त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. ते अशा पद्धतीने गेले होते की त्यांना तिथं मारूनच टाकायचे, कारण का त्या ऑफिसमध्ये ते फक्त दोघेच होते, ते आमची भगिनी आणि आमचे मित्र प्रसाद पिसाळ, ते एवढ्या ताकदीने गेलेले होते त्या ठिकाणी. ते जर दोघे जर त्या क्षणी जर एकामेकाला मध्ये पडले नसते तर या हरामखोरांनी अक्षरशः त्यांना जीव मारला असतं, एवढ्या ताकदीने त्या ठिकाणी ते गेलेले होते. पर हे सगळं प्रकरण परवा दिवशी ज्या वेळेला पोलीस प्रशासनाच्या बाजूने बातमी लिहिली प्रसाद पिसाळांनी, त्यावरून हे सगळं चालू झालेलं आहे.
एक व्यक्ती पोलीस प्रशासनाची बदनामी करण्यासाठी सह्याची मोहीम विट्यामध्ये राबवत होता. काही नागरिकांनी त्यांना फोन करून सांगितलं आमच्याकडून सह्या घेतल्या जाते आणि त्या सह्या कशासाठी घ्यायला लागलेत आम्हाला काही कल्पना नाही, पण आम्हाला असं समजतं की पोलीस स्टेशन चांगलं काम करत नाही, पोलीस हप्ते खातेत वगैरे वगैरे, आणि त्यांच्या विरोधामध्ये तक्रार करण्यासाठी आपल्याला या सह्या घ्यायचे. मग जेव्हा प्रसाद पिसाळांना ज्या वेळेला फोन आले त्यावेळेला त्यांनी त्या बातमीमध्ये ते सर्व विषय मांडला. त्यानंतर तो कोण विनोद सावंत आहे त्यांनी त्या दुपारी फोन करून विचारलं, तुम्ही माझी बदनामी वगैरे करताय, तुम्हाला काय माझ्याकडून काय हप्ते वगैरे पाहिजेत का? प्रसाद पिसाळांनी त्यावेळेला त्याला सांगितलं की माझे उद्योग नाहीत, ते कदाचित तुझे असतील, तुला जर माझ्याबद्दल काही तक्रार आहे तर तू पोलीस स्टेशनला जा आणि त्या ठिकाणी तू दे. तो काय त्या दिवशी पोलीस स्टेशनला गेला नाही. त्या संध्याकाळी नंतर तो दारू पिऊन बाहेर त्या घराखाली गेला, त्यांच्या घराखाली पुन्हा वादावाद झाला. त्यानंतर प्रसाद पिसाळांनी नानांना फोन केला, नाना त्यावेळेला तिथे पोलीस स्टेशनला हजर झाले. त्यानंतर मी तिथे हजर झालो, त्याला समज दिली. त्याला समज दिल्यानंतर त्यावेळेला PI आणि आपल्या विभागाचे DYSP त्या ठिकाणी नव्हते. त्याला सकाळी बोलवून घेऊ, त्याला समज देऊ असे म्हटलं गेलं, त्याला बोलवलं गेलं नाही. आणि त्या संध्याकाळी पुन्हा ह्या दोघांनी जाऊन त्या पद्धतीने तो भ्याड हल्ला केलाय. आज आमचं पोलीस प्रशासन चांगलं काम करत असेल, आम्ही नाकारत नाही, जे तुम्ही चांगलं काम करता आम्ही त्याचं स्वागतच करतोय. पण जर अशा पद्धतीने तालुक्यामध्ये जर गुन्हेगारी जर थोपवत असेल, आज समाजाला आरसा दाखवण्याचं काम आमचा पत्रकार बांधव करत असतो. आज तो जर या तालुक्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये जर सुरक्षित नसेल तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? आम्ही बोलायचंच नाही का? तुम्ही चांगलं काम करत असाल आम्ही नक्की तुमचं स्वागत करतो, पण अशा पद्धतीने जर भ्याड हल्ला जर एका पत्रकारावरती होत असेल तर या तालुक्यातला या जिल्ह्यातला नागरिक सुरक्षित आहे का? मला पत्रकारांच्या माध्यमातून आमच्या सर्व नागरिकांना विचारायचं आहे. तर त्यामुळे हे जे कोण हरामखोर आहेत त्यांना शिक्षा तर झालीच पाहिजे, पण त्यांना मकोकासारखा त्या ठिकाणी काय गुन्हाही त्यांच्यावरती दाखल झाला पाहिजे. आणि मला आपले सगळे वकील बांधव आहेत त्यांनाही विनंती करायची आहे, अशा हरामखोरांची आपण केस घेऊ नये. अशा हरामखोरांना जर आपल्याकडे केस आली तर आपण त्यांची घेऊ नये, एवढेही आपल्याला विनंती करायची आहे.
याचे कारण मीमांसा बघणं गरजेचं आहे, आपल्याला याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. अशा घटना का घडते? काल जो भ्याड हल्ला झाला प्रसाद भैयांवर त्याचा तर जाहीर निषेध मी करतेच, पण या सर्व गोष्टी घडण्याला आपल्या देशातलं राजकारण महत्वाचं कारणीभूत आहे. कारण अशा घटना घडण्याचं गरजच काय आहे? एवढं धाडस का वाढतं या लोकांचं? यांना कोण पाठबळ देत असते? आज सांगितलं की त्या गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, पण जे सूत्रधार आहेत, मेन सूत्रधार, त्यांना महत्वाची शिक्षा झाली पाहिजे. आणि आता जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर संघटित गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांच्यावर मकोका बसवला पाहिजे. आणि त्या ताईंच्या बरोबर सीसीटीव्ही फुटेज काल बघितलं मी, त्या ताईंच्या बरोबर ज्या पद्धतीनं त्यांनी ते वर्तन केलं त्या हल्लेखोरांनी, त्यामध्ये त्यांच्या विरुद्ध 354 354 हे गुन्हे सुद्धा दाखल झाले पाहिजेत. मी काय बघितलं नाही अजून त्यांनी कुठली कलम टाकलेत वगैरे, पण ह्या गोष्टी तिथं झाल्या पाहिजेत. आणि खरी गोष्ट आहे, मी याच्यासाठी प्रशासनाला सुद्धा जबाबदार धरेन. जे पोलीस प्रशासन आहे ती लोक कुठंतरी राजकारण्यांच्या ऐकण्यात येऊन काम करत असतात आणि मी त्यांनाही पूर्णतः दोष देणार नाही, कारण तसा दबाव असतो. आज आपले प्रतिनिधी, आज जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे बघण्याची गरज आहे आपल्याला आज, की ते प्रतिनिधी असे निवडून दिले तर आपण की ते हा माझ्या बाजूचा, तो माझ्या बाजूचा, ज्याला पकडले तो आपला पोरगा आहे त्याला सोडा, त्याच्याकडे जरा बघताना वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं. त्यामुळे ही गुन्हेगारी फोफावत चाललेली आहे. काल जर ते सीसीटीव्ही फुटेज बघितलं तर अक्षरशः इतकं भयंकर वाटतं ते की बाबा ज्याच्याकडं समाजात वावरत असताना मान वर करून, नजर वर करून न बघणारे आमचे प्रसाद भैया, त्यांना अक्षरशः लोळून लोळून आणि इतक्या बेकार पद्धतीने ते मारहाण झाली. मग अशा पद्धतीने जर विचार केला तर आज पत्रकारितेसारखा चौथा स्तंभ लोकशाहीचा सर्वसुरक्षित नसेल तर आज सामान्य माणूस काय करणार आहे? आज जे पैशाची मस्ती आहे, जी राजकारणाची जी खोकली ताकद आहे, मी आज त्यांना उद्देशून सांगते, आज सामान्य माणूस हतबल असेल, कारण आज जर तक्रार द्यायला गेलं तर सामान्य माणसाचं पुढाऱ्यांविरुद्ध तक्रार असेल तर लगेच फोनाफोनी होते, तिकडे तिकडे फोन जातो, तक्रार द्यायची का नाही, त्याला तात्काळ बसवलं जातं. ह्या गोष्टी नाही घडल्या पाहिजेत, कारण पारदर्शी जर ही होत नसेल इथं तर ह्या गोष्टी घडणारच आहेत. त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आणि राजकर्त्यांना माझं एवढं सांगणं आहे की ज्या वेळेस सामान्य जनता पेटून उठेल, सामान्य ज्या वेळेस वैतागून कायदा हातात घेईल, त्यावेळेस तुमचं पांढरी कॉलर, तुमचा पैसा कुठेही कामाला येणार नाही. तुम्हाला सुद्धा असंच गल्ली बोळातून मारलं जाईल, कारण ज्या वेळेस सामान्य जनता पेटून उठेल त्यावेळेस त्यांनी मृत्यूला शरण गेलेले असते, ते मृत्यू त्यांनी मृत्यूचं भय टाळलेलं असेल, ते सगळ्यात शेवटी त्यांनी ते अंत होऊन तो निर्णय घेतलेला असेल आणि त्यावेळेस मग त्यांना कुठल्याही गुन्हे, कुठल्याही जे त्यांना शिक्षा होईल त्याची ते कधी खंत करणार नाहीत. आणि त्यावेळेस मग खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल की ज्यावेळेस सामान्यावर तुम्ही असे घाले घालता ज्यावेळेस तुमच्यावर अशी वेळ येईल आणि अशी वेळ येऊ नये यासाठी खरं तर आपण कायद्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आणि अशी संघटित गुन्हेगारी त्यांच्यावर खरंच मकोका बसवा, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जामीन झालाच नाही पाहिजे. अशी लोक जामिनावर सुटली जातात, पॅरोलवर सुटली जातात. आणि अशा लोकांचं अजून एक महत्वाचं सांगायची गोष्ट, एखादा गुन्हेगार जर गुन्हा करून पॅरोलवर सुटतो किंवा जामिनावर सुटतो त्यावेळेस मोठ्याली पोस्टर लावून त्यांचे वाढदिवस साजरे करणारे कोण असतो, कोण साजरे करते त्यांचा वाढदिवस, कोण पाठबळ देत असतं? अशा पाठबळ देणाऱ्या नेत्यांना आपण वेठीस धरलं पाहिजे, त्यांनी अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. या गोष्टीचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे.
वास्तविक मगाशी सांगितलं की लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा, सॉरी, लोकसभा, राज्यसभा आणि न्यायमंडळ ही तीन सूत्र आपल्या देशामध्ये आहेत जे केंद्र सरकारच्या अधीन आहेत. तर त्या ठिकाणी पत्रकार हा चौथा स्तंभ असतो. ज्यावेळेला तीन घटनेचं, या तीन पायांचं ज्यावेळेला चुकतं त्यावेळेला हा असणारा पत्रकार हा उभा राहत असतो. पण आता अलीकडे विट्यामध्ये जी काही गुन्हेगारी वाढलेली आहे आणि गुन्हेगारी वाढत असताना ज्या पद्धतीनं ही प्रोसिजर इथं चाललेली आहे की सगळ्यांनी एकमेकाला सामील व्हायचं आणि पुढे जायचं आणि त्या गुन्हेगाराला अभय द्यायचं, तर ही वस्तुस्थिती चुकीची आहे. पण ज्या पत्रकाराला आपण तिसरा डोळा म्हणतो त्या पत्रकारावर जर भ्याड हल्ला झाला तर हा निषेध करण्यासारखाच आहे. आणि म्हणून मी एक सगळ्यांना, तुम्ही तरुण रक्त आहात, या तरुण रक्ताला मी एकच म्हणेन, कारण आम्ही आता करून करून झालेलो आहे. मी म्हणा, महेश शानबाग म्हणा, सचिन जाधव म्हणा, आता मी तर आता त्या बाजूनं झुकलेली आहे की बाबा आता थोडंसं आपण पाठीमागे सरकायचं. तर तुम्ही एक गट करा, कारण का विट्यामध्ये अशी गुन्हेगारी कधीही नव्हती आणि ही जर जोपासत असेल तर तुमचा तरुण मुलांचा एक गट निर्माण करा की त्या गटाचा असा दबाव असला पाहिजे, तो पोलीस स्टेशनवर असला पाहिजे, समाजावर असला पाहिजे आणि डोळ्यात तेल घालून समाजामध्ये काय चाललेलं आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे. वास्तविक पत्रकारांना ती मुभा दिली पाहिजे, पत्रकाराच्या लेखणीला मुभा दिली पाहिजे, पत्रकाराच्या असणाऱ्या तिसऱ्या डोळ्याला मुभा दिली पाहिजे आणि त्या पद्धतीने पत्रकारांचंही संरक्षण झालं पाहिजे. कारण पत्रकार हा समाजात असणारी जी काही त्रुटी आहे, जो दोष आहे, तो दोष पत्रकार दाखवत असतो, चांगल्या गोष्टीही पत्रकार दाखवत असतो. असं असताना पत्रकारांना संरक्षण देणं हे तितकंच महत्वाचं आहे. वास्तविक आज सगळ्यांना मी एक विनंती करेन की हे जे विट्यामध्ये चाललेलं आहे ते अतिशय वेगळ्या प्रकारचं चाललेलं आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांनी एकत्र व्हा, एकजूट व्हा, एकसंघ व्हा. या ठिकाणी पक्ष, राजकारण आणि काही सुद्धा बघू नका. समाजाला वाचवायचं आहे, समाजातल्या स्त्रीला वाचवायचं आहे, समाजातल्या पुरुषांना वाचवायचं आहे, समाजातल्या असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला वाचवायचं आहे. ही भूमिका घेऊन आपण वाटचाल करूया. आणि आज ज्या पत्रकारांच्यावर आता खुनी हल्ला झाला त्याच्याबद्दल आपण निषेध व्यक्त करूया.
आज या ठिकाणी राजकारण विरहित सर्व नेते मंडळी लोकशाहीच्या चौथ्या खांबावरती झालेल्या या अन्यायपूर्वक जो काही घाला घातला गेला त्याचा निषेध करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहे. उपस्थित सर्व पत्रकार बंधू इथं आहेत. त्यांनी काल रोजी जिल्हाधिकाऱ्यांना आणि SP साहेबांना भेटून या घटनेबद्दल त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि या विटे शहरामध्ये जे काही आता गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे त्या संदर्भामध्ये टास्क फोर्सची निर्मिती करावी अशा पद्धतीची एक आग्रही मागणी त्यांनी केलेली आहे. पत्रकारांचं काम अन्यायाला वाचा फोडणं तसंच चांगल्या गोष्टी जनतेसमोर वृत्तपत्राच्या आणि मीडियाच्या माध्यमातून आणणं असं असतं आणि हे काम करत असताना प्रसाद मिसाळ सारखा एक निर्भीड पत्रकारावरती जो जीव घेणा हल्ला झाला त्याचा या ठिकाणी जमलेल्या सर्वांनीच निषेध केलेला आहे, जनतेने निषेध केलेला आहे. त्यांना मी या गोष्टीचा आमच्या सर्वांच्या वतीनं इथे निषेध करतो आणि लवकरात लवकर या गोष्टी कायमस्वरूपी थांबाव्यात यासाठी या सर्वांच्या मागं असणारा मास्टर माइंड जो असेल त्याला आपण सर्वांनी पोलिसांना सहकार्य करूया आणि पोलिसांनी सुद्धा त्यांचा शोध घ्यावा अशा प्रकारची एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.